ठाणे महानगरपालिकेवर सत्ता आणायची असेल तर रावणाच्या अहंकाराचं दहन करावंच लागेल, असा अप्रत्यक्ष इशारा राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिला आहे. आगामी पालिका निवडणुकीचे अद्याप बिगुल वाजलेलं नसताना देखील भाजपनं ठाणे महापालिका निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. आज भाजपच्या ठाण्यातील मध्यवर्ती कार्यालयात गणेश नाईक यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीला वरिष्ठ पदाधिकारी, माजी नगरसेवकही उपस्थित होते. दरम्यान गणेश नाईक यांनी जनता दरबाराच्या माध्यमातून आधीच शिंदे गटाला आव्हान दिले. त्यातच वनमंत्री गणेश नाईक यांच्या विधानानं ठाण्याच्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. नवी मुंबई महापालिकेत आपण पक्षाला सत्ता मिळवून दिली, ठाण्यातही आपण सत्ता मिळवून देऊ शकतो, परंतु त्यासाठी रावणाच्या अहंकाराचं दहन करावं लागेल, त्यासाठी तुम्ही तयार आहात का, अशी विचारणा करत वनमंत्री गणेश नाईक यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत ठाणे महापालिका निवडणुकीचं रणशिंग फुंकत थेट एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात शिंदेंना नाईकांनी डिवचले. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी ठाण्यात युतीचा आग्रह धरला आणि या युतीच्या बोलणीत तुमचा सन्मान राखला गेला नाही तर या युतीला पहिला विरोध करणारा आपण असू, असंही नाईक यांनी सांगितलं. भाजपच्या सेवा पंधरवड्यानिमित्त ठाण्यातील पक्षाच्या जिल्हा विभागीय कार्यालयात नाईक बोलत होते. या बैठकीला भाजपचे आमदार निरंजन डावखरे, ठाणे जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, काही माजी नगरसेवक आणि प्रमुख कार्यकर्तेही उपस्थित होते. आगामी महापालिका निवडणुकांच्या प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर नवी मुंबईत मित्रपक्षांमध्येच कलगीतुरा रंगू लागलाय. नवी मुंबईवर गेले कित्येक दशक एक सत्ता हाती राखणाऱ्या गणेश नाईकांना आगामी महापालिका निवडणुकांबद्दल चिंता वाटू लागली आहे आणि ही चिंता दुसऱ्या कोणी नाही तर मित्रपक्षाचे नेते असलेल्या एकनाथ शिंदेंनी वाढवल्याचा नाईक यांचा दावा आहे. नवी मुंबईतील प्रभाग रचनेवर शेजारच्या ठाण्याचा प्रभाव असून एकनाथ शिंदेंनी त्यांच्याकडे असलेल्या नगरविकास खात्याचा उपयोग करून भाजपला अडचणीत आणणारी प्रभाग रचना करून घेतल्याचा गेल्या काही दिवसांपासून नाईकांचा सूर आहे.